आणि आता बघूयात पुढची बातमी. आता अशी दृश्य आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत जी पाहून तुम्ही देखील हादरू शकता, कारण कल्याणमध्ये कायद्याचे रक्षक असणाऱ्या महिला पोलिसालाच रिक्षा चालकानं चक्क फरफटत नेल्याचा प्रकार घडलाय. या महिला वाहतूक पोलिसानं रिक्षा चालकाकडे लायसन्स मागितलं, मग लायसन्स न देता अरेरावी करणाऱ्या या रिक्षा चालकानं महिला वाहतूक police कर्मचाऱ्याला अक्षरशः फरफटत नेलं. आशा गावंडे असं या जखमी महिला police कर्मचाऱ्याचं नाव आहे. या प्रकरणी नागेश अवालगिरी या रिक्षा चालकाला पोलिसांनी अटक केली आहे. ही सीसीटीव्ही फुटेज, ही दृश्य आपण सीसीटीव्हीत कैद झालेली आपण बघू शकता, कशा प्रकारे या मुजोर रिक्षा चालकानं वाहतूक महिला पोलिसाला फरफटत नेलेला आहे. आपल्या कार्यासाठी तत्पर असणाऱ्या या वाहतूक पोलिसाला कशा प्रकारे कायद्याचं उल्लंघन करणाऱ्या या मुजोर रिक्षा चालकानं कायद्याचं उल्लंघन तर केलंच, त्याचसोबत फरफटत नेल्याची धक्कादायक घटना या ठिकाणी घडली आहे.
एका महिला ट्रॅफिक पोलीसला एका रिक्षावाल्यानी खेचत, म्हणजे कमीत कमी नाही बोललं तरी 150 ते 200 फूट खेचत त्या रिक्षावाल्याने तिला नेली. ते आम्ही बघितलं आणि त्याच्यानंतर आम्ही 2 ते 3 मित्र त्याच्या मागं पळत गेलो. तर पुढे गेल्यानंतर काहीतरी ते कोर्टाच्या इथे पोलिसांनी त्याला अडवलं आणि त्याला ताब्यात घेतलं.
दरम्यान या प्रकरणी ठाण्याचे police आयुक्त विवेक फणसाळकर यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी अजित मांढरे यांनी. बघूयात ते काय म्हणाले.
एका महिला traffic police बरोबर जी घटना कल्याणमध्ये घडली आहे त्या घटनेचा सर्वत्र निषेध केला जातोय. Police या संपूर्ण घटनेबाबत काय गंभीरतेने बघतायत हे बोलण्याकरता ठाणे शहर police आयुक्त आपल्यासोबत आहेत. फणसाळकर साहेब, जी घटना घडली कल्याणला अतिशय दुर्दैवी घटना आहे. जवळपास 200 ते 250 मीटर या जी महिला police आहे त्याला तर रिक्षावाल्याने फरफटत नेलेलं आहे. Police या संपूर्ण घटनेकडे किती गंभीरतेने पाहत आहे?
नाही, निश्चितच गंभीरपणे बघतोय. आम्ही त्या रिक्षावाल्याला ताब्यात घेतलेलं आहे आणि त्याच्यावरती आवश्यक कलमानुसार 332 वगैरे गुन्हा दाखल केला आहे. आता नेमकं काय झालं हे तपासात निष्पन्न होईल आणि अशा घटना पुन्हा होऊ नये या दृष्टीनं जी काही खबरदारी घेणं आवश्यक आहे, DCP traffic आणि कल्याणचे DCP त्यांना सूचित करण्यात आलेलं आहे आणि कारवाई करू आपण. आमचं एवढंच म्हणणं आहे की लोकांनी police हे सर्वसाधारण सार्वजनिक सुव्यवस्था राहावी, कायदा अंमलबजावणी करावी या दृष्टीनं कार्यरत असतात आणि नागरिकांनी सहकार्य करणं अपेक्षित आहे. अशा प्रकारे वागणूक करणं गैर आहे, चुकीचं आहे आणि त्यांच्यावरती कठोर कायदेशीर कारवाई आम्ही करू.
या रिक्षावाल्यांवरती कशा पद्धतीनं आपण कंट्रोल मिळवणार किंवा जी मुजोरी आहे ती पूर्णपणे नियंत्रण आणणार?
नाही, आता ह्या प्रकरणात हात उचललेला नाही आहे. ती रिक्षा थांबवायला गेली आणि मग रिक्षासोबत ओढली गेली असा प्रकार आहे. परंतु सर्वसाधारणपणे रिक्षा आणि रिक्षावाल्यांची जी काही समस्या आहे त्याच्यात Police उपायुक्त ट्रॅफिक यांनी काही पावलं उचललेली आहेत. ठाणे रेल्वे परिसरामध्ये रिक्षाची क्यूइंग सिस्टम आम्ही सुरू केलेली आहे आणि तिथे ट्रॅफिक त्याचप्रमाणे police स्टेशनचे police जे आहेत ते प्रवाशांना सुविधा व्हावी या दृष्टिकोनातनं भाडं नाकारलं जाणार नाही, गुंडगिरी होणार नाही याबाबत सजग आहेत.
आणि जो त्या प्रकरणातला रिक्षावाला आहे त्याला देखील अटक केलेली आहे आणि पुढे देखील हे संपूर्ण प्रकरण जे आहे ते गंभीरतेने घेऊन कठोरात कठोर कारवाई होईल याकडे आम्ही लक्ष देणार आहे, असं मत जे आहे ते police आयुक्त जे आहेत विवेक फणसळकर यांनी व्यक्त केलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट गणेश काळे, अजित मांढरे, news18 lokmat, Thane.
तर अशा मुजोर रिक्षा चालकांना कठोर शिक्षा होणंच आता अपेक्षित आहे, जेणेकरून पुढच्या काळात असे प्रकार.